मस्त अशी कलेजी फ्राय कोणाला बरं आवडते, तर आज आपण मस्त अशी कलेजी फ्राय करणार आहे. तर त्यासाठी इथे आपण अर्धा किलो कलेजी घेतलेली आहे चिकनची. ती आता आपण बॉईल करून घ्यायची आहे. त्यासाठी आपण एका कुकरमध्ये एक ते दोन चमचे तेल घालून घेतले आणि ते छान असं थोडंसं गरम झालं की त्यामध्ये आपण ही मॅरिनेशन केलेली कलेजी घालून घ्यायची. तर मॅरिनेशनसाठी इथे आपण एक चमचा हळद, एक चमचा मीठ आणि एक चमचा आलं लसूण पेस्ट घालून छान असं ते मॅरिनेशन करायचं आहे. आणि ती आपण थोडंसं पाणी टाकून एक शिट्टी करायची आहे, म्हणजे छान अशी आपली कलेजी बॉईल होते. तुम्ही तशीही फ्राय केली तरी चालते. आता आपण ही कुकरमध्ये घालून घेऊयात आणि छान अशा हलक्या हातानेच ती आपण परतून घेऊया तेलात. कांदा टाकलेला नाही, छान अशी परतायची आहे ती. तर इथे आपण थोडंसं कलेजी शिजेल इतकंच, म्हणजे अर्धा कप पाणी घालून घेतले आणि आपण एक शिट्टी करणार आहोत. Sugran Katta यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता आपण एक शिट्टी करून घेऊयात. तोपर्यंत आता आपली कलेजीची एक शिट्टी होते तोपर्यंत आपण कढईत एक ते दोन चमचे तेल घालून घेऊयात आणि कलेजी फ्राय करायची. तर इथे आपण कांदा, खोबरं, लसूण, आलं आणि कोथिंबीर ह्याचं वाटण करून घेतलं आहे. खूपही मसाला नाही घालायचा, थोडीशी सुटसुटीतच आपण ती फ्राय करणार आहोत. आणि मसाला छान असा भाजून घ्यायचा आहे. एक पंधरा वीस मिनिटात ही कलेजी लगेच फ्राय होते. आता ह्यामध्ये आपण लागणारे सर्व मसाले घालून घ्यायचे आहेत. मसाला छान परतायचा आहे, म्हणजे त्यातला कच्चापणा निघून जातो आणि आपल्या भाजीलाही टेस्ट छान येते. इथे कलेजीसाठी लागणारे मसाले आपण घालून घेऊयात. इथे मी तीन चमचा आपला घरचा काळा मसाला घातला आहे. तिखट आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकतो. एक चमचा हळद घालून घ्यायची. आपण शिजतानाही हळद घातली होती, पण परतताना थोडीशी हळद घातली म्हणजे मसाल्याला आपल्या कलर छान येतो. अर्धा चमचा लाल तिखट. आता हे म सर्व मसाले छान असे परतून घ्यायचेत आपण तेलात. एक चमचा मीठ छान परतून घ्यायचं आहे. छान असा मसाल्याचा वास सुटला पाहिजे, मसाल्याला छान असं तेल सुटतं. पाहू शकता मस्त असा आपल्या मसाल्याला कलर आलेला आहे. छान एक दोन ते तीन मिनटं मसाला आपण परतून घेऊयात. पाहू शकता मस्त असा आपला मसाला परतून होत आलेला आहे. आता ह्यामध्ये आपण जी कलेजी बॉईल करून घेतली होती ती घालून घेऊयात. हे पहा, सर्व कलेजी घालून घ्यायची. कलेजी परतताना थोडीशी हलक्या हातानेच परतायची, नाही तर ती तुटण्याची शक्यता असते. तर आपण सर्व कलेजी कुकरमधली ह्यामध्ये घालून घेऊयात. छान अशी परतून घ्यायची आता आपण ती. आणि खूप वेळ कमी वेळेत होणार हे रेसिपी आहे, तर एकदा नक्की ट्राय करा आणि खायलाही खूप छान लागते. पाहू शकता मस्त असा कलर आलेला आहे आपल्या कलेजीला. छान परतून घ्यायची, एक वाफ काढायची आहे. आपण कुकरला बॉईल केल्यामुळे मीठ छान असं आतपर्यंत मुरलं जातं आणि खायलाही तेवढे टेस्टी होते. तिथे आपण कोथिंबीर टाकून छान असं गार्निशिंग करून घेतलं. इथे आपली कलेजी म्हणजे होतच आलेली आहे. आता कोथिंबीर घालून आपण ते आता परत एकदा परतून घेऊयात. आणि तुम्ही पाहू शकता मस्त असा कलर आलेला आहे. आणि कमी मसाला वापरल्यामुळे कलेजी आपली प्रॉपर दिसत आहे. तिथे आपली कलेजी खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा.